नमस्कार, मी पल्लवी. अजिंक्य भारत न्यूजच्या या विशेष कार्यक्रमात म्हणजेच जागर आदिशक्तीचा हार्दिक स्वागत करते. आजच्या या भागात आपण ज्या व्यक्तीला भेटणार आहोत आणि ज्या दुर्गेला भेटणार आहोत तिच्याविषयी सांगायचं झाल्यास स्त्रीसाठी तिचं आरोग्य किती महत्त्वाचं आहे आणि या आरोग्य क्षेत्रात तिने तिचं वेगळं उद्योजिका म्हणून एक अस्तित्व निर्माण केलं आहे. गेली दहा वर्ष झाले सिनर्जी जिमच्या त्या संस्थापिका असून मेटाबॉलिक कोच म्हणून त्यांची ख्याती आहे. अनेक स्त्रियांना अनेक आजारातून मुक्त केलं आहे आणि हेल्थ ही आपल्या स्त्रीच्या आयुष्यासाठी सगळ्यात मोठी जबाबदारी असून तिच्याविषयी जागरूक राहणं हे सुद्धा किती महत्त्वाचं आहे हे त्यांच्या दिनचर्येतून, त्यांच्या रोजच्या असलेल्या सिनर्जी जिमच्या माध्यमातून त्या नेहमीच महत्त्व पटवून देत असतात. आज आपण या खास कार्यक्रमात आमंत्रित केलाय, बघूया या नारी शक्तीचं स्वरूप आणि तिच्या कर्तृत्वाचं. देवयानी अरबट, सिनर्जी जिम आणि फिटनेसच्या संचालिका, हार्दिक स्वागत करते.
नमस्कार.
डॉक्टर देवयानीताई अरबट आपल्याशी जोडलाय. खरं तर आमच्या शुभेच्छा असतील तुमच्या उपक्रमासाठी. पुढेही आपण या क्षेत्रात असंच अलौकिक प्राप्त व्हावं. सगळ्यात महत्त्वाचं, हा प्रवास सुरू कधी झाला?
ॲक्च्युली हा प्रवास सुरू झाला पंधरा वर्षाआधी, ज्यावेळेस मी माझ्या एंड तारुण्यात म्हणजे तीस पस्तीस वर्षात जेव्हा मला छोटे लहान मुलं होते, त्यावेळेस मी स्वतः मेटाबॉलिक हेल्थ कंडिशन ज्या कंडिशन्स असतात त्यामुळे खूप स्वतः त्रस्त होती की मला डिप्रेशन म्हणा किंवा पोस्टपार्टम डिप्रेशन म्हणतात त्याला, आर्थरायटिस, टाईप टू डायबिटीज यासारख्या बरेच आजार, ओबेसिटी आणि लो इम्युनिटी यासारखे जे आजार होते, या आजारांनी मी त्रस्त होती की त्यावेळेस मला माझ्या दोन छोट्या मुलांचा सांभाळ करणं सुद्धा शक्य नव्हतं किंवा मला तो हां ते मला बोज वाटायचं.
त्रासदायक. बर बर
Actually not I have not confidence. परंतु एक दिवस असं आलं की जर मी मला याची जाणीव झाली, जर मी याच्यावर स्टेप नाही घेतली किंवा मला तर यात क्लिनिकली तर मला याच्यातून मार्ग मिळतच नव्हता. बस वजन कमी करा, वजन कमी करा किंवा व्यायाम करा असाच हे मिळायचा, सल्ला मिळायचा. पण कसं, हा खूप महत्त्वाचा त्यावेळेस हे होता की त्यावेळेस अकरा पंधरा वर्षाच्या आधी काहीही रिसोर्सेस अवेलेबल नव्हते, प्रॉपरली गायडन्स अवेलेबल अवेलेबल नव्हते.
बरोबर.
आणि एक दिवस मला जाणीव झाली, जर हे असंच सुरू राहिलं तर आपले मुलं चं सांभाळ आपण करू शकणार नाही आणि it is difficult होणार आहे. आणि तिथेच मी स्टेप घेतली आणि मग मी प्रोफेशनल गायडन्स घेतले. मी पुणे येथे जाऊन स्वतःच्या साठी मी स्वतः मेंटर हायर करून माझ्या हेल्थ कंडिशनवर एक्झरसाईज, डाएट म्हणजे पूर्ण मेटाबॉलिक कंडिशनवर माझ्या काम केलं, त्यांचा सल्ला घेतला, मेंटल माइंड मेंटल फिटनेसवर मी काम केले, एक्झरसाईज, डायट, ओव्हरऑल सगळ्याच गोष्टीवर मी काम केले आणि हळूहळू माझ्यामध्ये खूप मोठे चेंजेस झाले आणि माझी बॉडी ट्रान्सफॉर्म झाली आणि त्याच्यातून मला आणि मेंटली मी खूप स्ट्रॉंग आणि फिट झाले आणि मला ते एक कुठेतरी जाणीव झाली, जर मी ह्या गोष्टीतून बाहेर निघू शकते तर व्हाय अदर्स not, इतर महिला का नाही निघू शकत. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातूनच मग एक माझ्या मनात विचार आला की जर आपल्याला महिलांना, फक्त आधी महिलांसाठीच मी हा विचार केला होता की आपण एक फिटनेस सेंटर किंवा सिनर्जी फिटनेसची स्थापना करू. पण कधी मला कळलं सुद्धा नाही, नुसतं महिलांसाठी आलेला हा विचार कधी इतका मोठ्या एम्पायरमध्ये टर्न झाला, बदलला, इत दहा वर्षात समजलं सुद्धा नाही.
बदलला.
हे ज्या रेंज असतात, या रेंजमध्ये बॉडी असेल तर आपण काय म्हणू, ही व्यक्ती हेल्दी आहे.
बरोबर.
रेंजच्या अप किंवा डाऊन झालं तर अनहेल्दी होऊन जातो. मग हेल्दीच राहायचं असेल तर काय आवश्यक आहे? Lifestyle change, balance exercise, balance diet, mindfulness, ह्या गोष्टीवर मी इथं शिकवते आणि फोकस करते.
बरोबर.
आणि दुसरं आहे मेंटल फिटनेस. मेंटल फिटनेस म्हणजे काय? मेंटली प्रत्येकाला आपल्याला मेंटल फिटनेसची गरज असते ना. मेंटल फिटनेस आणि मेंटल हेल्थमध्ये फरक आहे. मेंटल हेल्थ म्हणजे काय, मग तुम्हाला डिप्रेशन खूप डीपमध्ये, ओ सी डी सारखे प्रॉब्लेम असतात, तर हे डॉक्टर हँडल करतात. पण कॉमन मॅनला, तुम्हाला मला सुद्धा मेंटल फिटनेसची गरज असते. सपोज मेंटल फिटनेस म्हणजे काय, आपली आपल्या मनाच्या विरुद्ध जर एखादी सिच्युएशन गेली तर त्याच्या वर पॅनिक न होता ती कामली आपल्याला हँडल करता येणं सुद्धा एक मेंटल फिटनेस आहे. Stress is a unavoidable part of our life, पण त्याला सुद्धा आपल्याला प्रॉपरली टॅकल करता आलं पाहिजे, त्याला सुद्धा मेंटल फिटनेस म्हटलं जाते.
बरोबर.
तर या मेंटल फिटनेससाठी सुद्धा मी लाईफस्टाईल चेंजवरच फोकस करते. Balance exercise, balance diet, mindfulness. कारण काही वेट ट्रेनिंग सारख्या ज्या एक्झरसाईज असतात त्याने आपल्या ब्रेनमध्ये हॅपी हार्मोन सिक्रेट होते, एन्डॉर्फिन, डोपामाइन, सेरोटोनिन, ऑक्सिटोसिन. कार्डिओसारख्या एक्झरसाईजमुळे आपण अँझायटीपासून दूर होतो. आणि चांगलं जर त्याला रॉ मटेरियल दिलं आपल्या बॉडीला जर, तर बॉडी चांगला हार्मोन सिक्रेट करते. आणि आपल्या दोन्ही हार्मोन सगळा एक मला सांगावं असं वाटेल तुम्हाला की ऑल बॉडीचे व्हायटल फंक्शन्स जे आहेत ते सगळे control and regulate by hormones.
अगदी.
म्हणून हार्मोनचा खूप मोठा रोल आहे.
वर वर्क करणं खूप गरजेचं आहे.
Yes, hormones are a chemical messengers. म्हणजे हार्मोनच्या एका मेसेजशिवाय आपल्या बॉडीमध्ये एक पानसुद्धा हलत नाही. इतकं महत्त्वाचा हार्मोन्सला बॅलन्स ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला प्रॉपर डाईट, प्रॉपर एक्झरसाईज मिळालं तर ॲटोमॅटिकली त्या गोष्टी होतात.
होतात.
आणि तिसरा आहे फिजिकल फिटनेस. फिजिकल फिटनेस म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. महिलांनी ऐकून घ्यावं हे की नुसतं स्लिम ट्रीम आहे, झिरो फिगर आहे, चांगली दिसतं म्हणून हा याला फिटनेस नाही म्हटल्या जात.
बरोबर, अगदी.
फिटनेसचे पाच घटक आहे. मग तुम्ही स्टुडंट असा, ॲथलीट असा, हाऊसवाईफ असा, न्यू मॉम असा की बिझनेसमॅन असो, प्रत्येकाला आपल्या क्षेत्रात परफॉर्म करण्यासाठी फिटनेसचे फाईव्ह कंपोनंट आवश्यक आहे.
बरं.
आणि हे पाच घटक अचीव करण्यावर मी फोकस करते. किंवा कुठेही असा तुम्ही त्यांना हेच गायडन्स करेल की तुम्ही नुसतं वर्कआउट किंवा एक्झरसाईज वजन कमी करण्यासाठी नका करू, तर फिटनेसचे जे घटक आहेत ते पाच घटक अचीव करण्यासाठी व्यायाम करा. तर पहिला घटक काय, कार्डिओ रेस्पिरेटरी एन्ड्युरन्स, हृदय आणि श्वसनसंस्था स्टॅमिना हा वाढवण्यासाठी आपण इथं कार्डिओ एक्झरसाईज देतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मस फिमेलसाठी काय असते स्ट्रक्चर, तिचं बॉडीचं स्ट्रक्चर, बीम बिल्डिंगचं स्ट्रक्चर असते, बीम, कॉलम, पिलर.
तशाप्रमाणे बॉडीचं स्ट्रक्चर कसं असावं?
हां, तर बॉडीचं स्ट्रक्चर काय आहे की बोन, मसल, जॉईंट, लिगामेंट, हे टेंडन आणि हे जे स्ट्रक्चर आहे, स्ट्रक्चर मजबूत करण्यासाठी मी तुम्हाला वेट ट्रेनिंग किंवा रेझिस्टन्स ट्रेनिंग किंवा स्ट्रेंथ ट्रेनिंग करण्यासाठी सल्ला देईन किंवा ते करण्यासाठी मी भाग पाडते इथं महिलांना. अजून सगळ्यात आवडीचा विषय, सगळ्यात आवडीचा जो सब्जेक्ट आहे स्त्रियांचा म्हणजे ॲस्थेटिकचा, सुंदर दिसायचं असते प्रत्येकाला, टोन दिसायचं असते, टाईट दिसायचं, तर तो टोन आणि टाईटनेस येतो या वेट ट्रेनिंगमुळे.
सुंदर दिसायचं. येस. बरं.
इतकं महत्त्वाचं. आणि सग आणि सगळ्यात आवडीचा विषय, प्रत्येकांना बारीक व्हायचं असते.
बारीक व्हायचं.
बारीक व्हायचं असते म्हणजे काय की त्याला त्याला चरबी कमी करायची, ॲक्च्युली वजन नाही काट्यावरचं, हां, फॅट कमी करायचं.
फॅट फॅट कटर
तर हां, येस, फॅट जर तुम्हाला कमी करायचं असेल, काय आवश्यक आहे? तुमचा मेटाबॉलिझम फास्ट असणं किंवा मेटाबॉलिझम नॉर्मल, फास्ट नाही, नॉर्मल असणं खूप गरजेचं आहे. जनरली आपला हार्मोनल इम्बॅलन्समुळे, लाईफस्टाईलमुळे किंवा स्ट्रेसमुळे जर मेटाबॉलिझम स्लो झालं तर आपलं बॉडी फॅट गेनवर जाते आणि आपलं फॅट रिड्यूस होत नाही. जर मग आपल्याला वाटत असेल की मी नेहमीच लीन राहावं की माझ्या शरीरावर अनावश्यक चरबी चढू नये, तर तुमचं मेटाबॉलिझम तुम्हाला बूस्ट ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि त्याला त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे वेट ट्रेनिंगचा.
वेट ट्रेनिंगचा.
आणि चौथा घटक लवचिकता, ती पण खूप महत्त्वाची आहे की जे वयानुसार कमी होते, तर लवचिकतेसाठी आपण स्ट्रेचिंग त्यांना सुचवतो. अशा अशा प्रकारे
फ्लेक्झिबिलिटी जी असते त्याच्यासाठी स्ट्रेचिंग तुम्ही सुचवता.
हां सुचवते. आणि पाचवा घटक जनरली अजून मी महिलांना सांगू शक इच्छिते, महिलांना म्हणा की सगळ्यांना, की जेव्हा आपण काट्यावर उभं राहतो, वेटच्या मागे न राहता आपलं weight is a combination of bone, muscle, blood, fluid, organ, essential fat आणि अजून त्याच्यामध्ये ॲड होते स्टोअर फॅट, याचं कॉम्बिनेशन आहे. आणि जेव्हा म्हणून तुम्ही काट्यावर जेव्हा उभं राहतो, तो काटा तुम्हाला जे वजन येते तुमचं एटी हो की नाईन्टी हो, ते तुम्हाला सांगू शकत नाही यात मसलचं वजन किती आहे, बोनचं वजन किती आहे आणि फॅटचं वजन किती आहे.
बरोबर. आणि फॅट किती येते. बरोबर
म्हणून आपला फोकस वेट लॉसपेक्षा आपल्या फॅट लॉसवर असला पाहिजे. कारण फॅट कसं आहे, थर्माकोलचं का लाईट वेट आहे आणि ते वाढलं की फक्त आपले घेर वाढतात, आकार वाढतो, इंचेस वाढतात.
बरोबर.
आणि म्हणून आणि फॅट is a inactive, ते थर्माकोलसारखं लाईट वेट आहे पण आकाराने जास्त घेते आणि म्हणून फॅट वाढलं की आपली body loose, flabby, out of shape जाते, sex hormone problem, cardiac problem
बरं. सगळ्याच व्याधी एक- एकंदर सुरू होतात.
हां सुरू होतात. आणि म्हणून आपण फॅट लॉसवर जास्त फोकस करतो rather than weight loss.
बरोबर. Weight लॉसपेक्षा. जसं की डॉक्टर देवयानी यांनी सांगितलंय की तुम्ही कितीही स्लिम ट्रिम असा, पण त्याच्यावरनं तुमची पारख ही सशक्त आहात, हेल्दी आहात ही होत नाही.
Yes
त्यांनी काही पाच घटक सांगितले. त्यानंतर सिनर्जी जिममध्ये त्या कुठल्या तीन तत्वावर काम करतात ती तत्व सुद्धा अगदी स्पष्टीकरणात्मक आणि डिटेल बारकावे आपण आपल्या महिलांना सांगितले. मॅम, मी असं ऐकले की आपण मेटाबॉलिक कोचच्या ह्या पहिल्या महिला आहात, म्हणजे आपल्या जिल्ह्यातील, तर त्याविषयी काय सांगाल?
yes yes हां, अगदी बरोबर आपण ऐकलेलं आहे. मी मेटाबॉलिक हेल्थ कोचच पहिली नाही तर मी पहिली फिटनेस ट्रेनर आहे, महिला फिटनेस ट्रेनर आहे. अकोला जिल्ह्यातलीच नाही तर पश्चिम विदर्भातली पहिली महिला ट्रेनर आहे.
बापरे.
आणि ज्यावेळेस मी जिम ट्रेनिंग घेऊन आले की मग जाणवलं की लोकांना कंडिशन्स आहेत किंवा त्यांना काहीतरी त्रास असतात, बॅक पेन, नेक पेन, मग जनरल ट्रेनर त्यांना ट्रीट करू शकत नाही. म्हणून मी एक स्पेशल पॉप्युलेशन ट्रेनर म्हणून एक नवीन एक कोर्स केला, सर्टिफिकेशन केलं आणि त्या दृष्टिकोनातून माझ्या जिम क्लायंटला किंवा मेंबर्सला आम्ही त्या दृष्टिकोनातून ट्रेन करतो आणि त्यांना पाहिजे तसं त्यांच्या अकॉर्डिंग टू त्यांना आम्ही ट्रेनिंग देतो. अजून मग असं असं जाणवलं की आता हे नुसतं वेट लॉस आणि वेट गेनच्या पलीकडे जो फिटने आहे, हेल्थ आहे, ते म्हणजे मेटाबॉलिक कंडिशन की जे आता कॉमन मॅनला आपल्या लाईफस्टाईलनुसार लागलेलं आहे. म्हणजे each and every person is Person has a metabolic disorders, म्हणजे like obesity, type two diabetes, तर आपण कॅपिटल झालेलं आहे त्याच्यामध्ये, hormonal imbalance, P C O D, thyroid, fatty livers, blood pressure, cholesterol, ह्या सगळ्या काय मेटाबॉलिक कंडिशन्स आहेत.
बरोबर. बरं.
आणि या आणि असं जाणवलं काम करता करता दहा वर्षात की लोकांना मेटाबॉलिक कंडिशन आहे आणि याला याच्यातून जर त्यांना रूट जर त्यांना बाहेर हां हां बाहेर काढायचं असेल तर त्यांना रूट कॉज ओळखून त्याच्यावर ट्रीटमेंट करावं लागेल किंवा त्यांना लाईफस्टाईल चेंज करून त्याचा त्यांना त्यातून बाहेर काढावं लागेल.
रूट कॉज पर्यंत पोहोचायचं असेल, काम करावं लागेल.
कारण मेडिसिन्स नुसतं मेडि सिमटम्सला सप्रेस करतात.
अगदी.
बस बीपी वाढला का तो बीपी डाऊन करतो. मग why we get B P, why we get obesity?
Why we get cholesterol.
हां, तर याचं रूट कॉज जर आपण शोधून काढलं तर तेच मी माझ्या या मेटाबॉलिक रिसेट ब्ल्यू प्रिंट किंवा मेटाबॉलिक रिसेट प्रोग्रामच्या माध्यमातून करत असते.
मॅडमनी सांगितल्याप्रमाणे फक्त अकोला जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण विदर्भामध्ये, म्हणजे पश्चिम विदर्भातील त्या पहिल्या महिला फिटनेस कोच आहे. आणि इथे आल्यानंतर मी असा विचार केला होता की मला प्रचंड महिला त्यांच्याकडे फक्त ओनली महिलाच दिसतील ज्या स्वतः नेतृत्व महिला म्हणून करतायत, पण एक अप्रूप वाटलं आणि एक कॉलर पण टाईट झाली आणि कौतुकास्पद वाटलं की पुरुष आणि महिला या दोघांना त्या ट्रेन करतायत. खरंच एक महिला म्हणून ही खूप मोठी अचीवमेंट आहे. आणि दहा वर्ष या क्षेत्रामध्ये सतत जुळून राहणं, कन्सिस्टन्सी ठेवणं, याच्यामध्ये प्रचंड संघर्ष, निष्ठा आणि सातत्यपणा आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण असं वळूया की आम्ही असं ऐकलं की एक नवीन ऑनलाईन तुम्ही कोर्स एक लॉन्च केलाय, तो हेल्थशी निगडीत आहे आणि त्याच्यामध्ये बरंच काहीतरी युनिक आहे, त्याविषयी काय सांगा?
निश्चितच मला सांगायला खूप आवडेल. कारण हे बघा मॅडम, माझं असं मिशन आहे की I want to create a society की वेअर एव्हरी इंडिव्हिज्युअल, म्हणजे प्रत्येकजण लिव्ज इन अबंडन्स. अबंडन्स म्हणजे प्रॉस्पेरिटी, की by physical as well as mentally, म्हणजे शरीराने तो फिट असला पाहिजे आणि मेंटली पण फिट असला पाहिजे, स्ट्रॉंग आणि हेल्दी, आणि त्यातून मग तो हॅपी आणि आनंदी. प्रत्येकाचा एम काय जनरली आपल्याला आनंद हवा असतो, हॅपीनेस आणि confidence. Confidence is a most demanding currency in market.
Yes.
तर याच्यासाठी आपल्याला हा माझा जो मिशन आहे किंवा व्हिजन आहे, तर हा व्हिजन मला नुसता लोकली या जिमच्या माध्यमातून माझं साध्य होणार नाही. मग हे जर व्हिजन मला माझं कंप्लीट करायचं असेल तर मला ग्लोबली जाणं खूप गरजेचं आहे. म्हणून एक माझा मी digital online metabolic reset blueprint नावाचा एक प्रोग्राम तयार केलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातील बऱ्याच शहरातून किंवा उलट इंटरनॅशनली पण मला झुरिच, शॉर्लेटमधून सुद्धा लोक जॉईन झालेले आहे त्या प्रोग्राम हां त्या आहेत आणि ते लोक त्यांच्या हेल्थवर त्यांनी ओव्हरकम केलेलं आहे.
बरं. क्लायंट जॉईन झालेत.
तर मला सांगायला खूप आनंद होईल की हा प्र कारण की त्याच्या मागचा माझा उद्देश आहे, जर मी पर्सनली एका आणि त्या याचा जो आउटकम आहे त्या प्रोग्रामचा, तर generally be your own nutritionist. जर तुम्ही डायटिशियन किंवा न्यूट्रिशनिस्टकडे किंवा हे केलं तर तुम्ही लिमिटेशन त्याच्यामध्ये राहते की तीन महिने सहा महिन्याचा प्रोग्राम असते. पण मी या कोर्सच्या माध्यमातून हे केलं की तुम्ही बी your own nutritionist, तुम्ही स्वतःची न्यूट्रिशनिस्ट स्वतः बना, की जेणेकरून एक स्त्री जर एज्युकेट झाली, अवेअर झाली, तर ऑटोमॅटिकली तिचं किचन सगळं बदलते.
संपूर्ण कुटुंबच त्याच्याकडे वळतं. बरोबर.
हां, कारण असं म्हटलं जातं की फूड ॲज अ मेडिसिन, तुम्हाला तुमची किचनच तुम्हाला किचन is your pharmacy असं म्हटलं जाते.
Yes yes.
या तर तो उद्देश साधून मी एक याला महिलांमध्ये, महिला माझ्याकडे जास्त त्याच्याकडे अट्रॅक्ट झालेल्या आहे, कारण त्याचा concept be is your nutritionist, तर become your nutritionist and giving your favourite food की to achieve sustainable weight नॉ वेट लॉस. त्याचा जो आउटकम काय आहे त्या प्रोग्रामचा, की जे लोक खूप डाएट करून वर्कआउट करून थकलेले आहेत पण रिझल्ट दिसत नाही किंवा काम करत नाही, सिमटम्स डाएट किंवा व्यायाम सोडला किंवा जिम सोडला की त्यांचं वजन खूप झपाट्यानं वाढते, असे लोक फ्रस्ट्रेटेड झालेले आहेत किंवा मेडिसिन फक्त सप्रेस करतात सिमटम्स, तर अशा लोकांसाठी मी हा प्रोग्राम तयार केला, be your own nutritionist without to achieve sustainable weight loss. Sustainable खूप महत्त्वाचा,
सस्ते सस्टेनेबल हा शब्द तुम्ही माइंडमध्ये ठेवा आणि तो सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे. तो कसा आहे ते मॅडम सांगते.
sustainable weight loss through hormonal rebalance and even reverse diabetes without giving your favourite food.
Yes.
Generally आपल्याला काय वाटतं, डाएट म्हणजे सूप सलाद खाणे आणि छोटंसं उपाशी राहणे, हां सोडणे, पण तसं नाही आहे.
आणि आपल्या ज्या आवडीच्या गोष्टी आहेत त्या वर्ज्य करणे.
आपल्याला जर लाईफटाईमसाठी ह्या गोष्टी एन्जॉय करायचं, त्याला आपल्याला एन्जॉय करता आलं पाहिजे.
Ajinkya Bharat News प्रस्तुत जागर आदिशक्तीच्या या कार्यक्रमात डॉक्टर देवयानी अरबट यांना आपण भेटलात. तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया गरजेच्या आहेत. तत्पूर्वी बघत रहा Ajinkya Bharat News, बातम्यांचा वेगवान पाठलाग.